नमस्कार मित्रांनो, ॲक्च्युली सनेज मॅनेजमेंटच्या माध्यमातून एक विजनवरती आपण काम चालू केलेलं आहे. ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांपर्यंत आपण जाऊन काही संवाद, काही मीटिंग करतोय. मित्रांनो, ह्या येणाऱ्या जून 2024च्या सीझनमध्ये आपण 100 प्लॉट डेमो प्लॉट करण्याचं ठरवलेलं आहे. ज्या पण शेतकऱ्यांना डेमो प्लॉट करायचं असेल त्यांनी सनेज मॅनेजमेंटच्या ह्या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, कॉल करायचं आणि आपलं रजिस्ट्रेशन बुक करायचं आहे. मित्रांनो, याच्यात तुम्हाला काय मिळणार? पीक तुम्हीच निवडणार आहे, शेती तुमची असणार आहे, जसं तुम्ही करता त्या टाईपमध्येच करणार आहे. पण ह्या शेतीला डेमो प्लॉट सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला ज्या वेळेस आपण शेती पेरली तेव्हापासनं तर तुमचं पिकाचं हार्वेस्टिंगपर्यंत लागणारं टेक्निकल जो काही सपोर्ट असेल, म्हणजे त्या पिकावरती कीड आली, तुम्हाला काही सल्ला हवा आहे, तुम्हाला काही मदत हवी, या सगळ्या गोष्टीमध्ये जो टेक्निकली सपोर्ट आहे तो तुम्हाला 100% सनेज मॅनेजमेंटकडनं मिळणार. आणि मित्रांनो, तो टोटली फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला एकही रुपये कुणालाही द्यायचा नाही आहे. कारण एखादी कीड आली, आपल्याला माहीत नाही त्याच्यावरती कुठला अटॅक आहे, तर त्या अटॅकवरती आपले टेक्निकल लोक ते ऑब्झर्व करतील. तुम्हाला फक्त एक फोटो सेंड करायचा किंवा तो प्लॉट तुम्हाला दाखवायचा आहे, तुम्हाला त्याच्यावरती better solution free of cost सगळ्या गोष्टी मिळतील. मग तुम्हाला काय करायचं आहे डेमो प्लॉटसाठी, तर तुम्हाला फर्स्ट या नंबरवरती रजिस्ट्रेशन बुकिंग करायचं आहे. दुसरं, तुमच्या शहरामध्ये जी पण सनेजचे डिस्ट्रीब्युटर असतील त्यांच्याकडनं प्रॉडक्ट घ्यायचे आणि ह्या प्रॉडक्टमध्ये आपल्या शेतजमिनीमध्ये त्याचं युटिलाइज करायचं. तिथपासनं तुम्हाला सल्ला, तुम्हाला लागणारा टेक्निकल सपोर्ट हा स्टार्ट असेल हार्वेस्टिंगपर्यंत. म्हणून या गोष्टीचा बेनिफिट आणि फायदा माझ्या शेतकरी बांधवांना मिळावा म्हणून तुम्ही पहिला कॉल ह्या नंबरवरती घेऊन बुक करा.